Sir, काल नाना पटोले पटोले आले होते लातूरला. त्यांना आम्ही असं म्हणालो की विधानसभेला अ, वंचित बहुजन आघाडी जी आहे ती काँग्रेससोबत येऊ शकते. ते म्हणाले, प्रकाश आंबेडकरांच्या मनात काय चाललंय आम्हाला कळत नाही आहे आणि ते त्यांनीच ठरवावं की काय चाललंय.
त्यांचं बी जे पी बरोबरचे असणारे संबंध उघडे झालेले आहेत आता आणि congress पक्षाने त्याच्याबद्दलचा असणारा निर्णय घेतला तर अधिक चांगला आहे. मला लातूरमधले सुद्धा अनेक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असणारा फोन करून सांगितलेलं आहे की आम्ही असणारा काँग्रेसचे उमेदवार जे आहेत हे बरोबर नाहीत याची आम्हाला दिसते त्या ह्याच्यामध्ये आणि म्हणून आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार करतो असं ते म्हणालेले आहेत. आणि म्हणून त्याला आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधली आहे, त्याला अनुसरून मी असताना म्हणालो की येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसवाले जर तयार असेल तर एकत्र आपण विधानसभा त्या ठिकाणी लढू शकतो. कारण का आत्ताच्या बॅकग्राऊंडवरती आपण बघितलं तर congress पक्षाचं उद्धव ठाकरेंनी आणि एन सी पीने सँडविच केले अशी परिस्थिती आहे. तेव्हा काँग्रेसला पुन्हा सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारतील. Thank you, thank you, thank you.
Modi म्हणतायत मोदी म्हणतायत sir, संविधान बदलणार नाही.
वार वारंवार सर वंचितला भाजपची बी टीम म्हटलं जात आहे.
आता कोण कोणाची बी टीम आहे ते कळेल. Thank you very much.